शासनाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणार, सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर यांचं प्रतिपादन. राज्य शासनाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या विविध योजना, यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री वयोश्री योजना या ग्रामपंचायतीमार्फत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आजपर्यंत केलं. ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरण्यास काही अडचण येऊ नये यासाठी ग्रामपंचायतीमार्फत मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरण्यासाठी कॅम्प लावण्यात आला. गावातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी याला प्रचंड उत्साहाने प्रतिसाद दिला. यामध्ये ग्रामपंचायतीमार्फत ज्येष्ठ नागरिकांना घरातून ते फॉर्म भरून परत घरापर्यंत सोडण्यासाठी रिक्षा व अन्य वाहनाची सोय करण्यात आली होती. यामध्ये अंगणवाडी सेविका, आशा व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याकडून गावातून सर्वे करून ज्येष्ठ नागरिकांना ग्रामपंचायतीच्या प्रांगणात एकत्र करून त्यांचे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरून घेण्यात आले. इथून पुढे शासनाची कोणतीही योजना असेल तर त्या ग्रामपंचायतीमार्फत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणार, असं प्रतिपादन सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर यांनी केलं. यड्राव तालुका शिरूर येथे राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरण्यासाठी ग्रामपंचायतीमार्फत लावण्यात आलेल्या कॅम्प उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपसरपंच सौ वैशाली साळोखे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी उमेश रेळेकर, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.